जागतिक स्तनपान सप्ताह शिवारपाडा येथे साजरा करण्यात आला. Pernod Ricard India, Child Survival India, Dindori ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र शिवारपाडा यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य स्तनपान सप्ताह वार सोमवार 6 ऑगस्ट 2024 या दिवशी साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून शिवारपाडा अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी पर्यवेक्षिका सौ वैशाली ससाने, CSIचे प्रकल्प व्यवस्थापक उमेश राठोड, डॉक्टर अंकिता दिवटे यांनी जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त स्तनपान सप्ताहाचा इतिहास, उद्देश, महत्त्व आणि आईला बाळाला होणारे फायदे या विषयावर मार्गदर्शन तसेच स्तनपानाच्या विविध तंत्रांचं प्रात्यक्षिक या सत्राचं नेतृत्व केलं आणि सहभागी महिलांनी बॉटल फीडिंग, चिक मिल्क आणि प्रिलेक्लिअर फीडिंग या विषयांवर गटचर्चा केली. उपस्थितांनी क्रॉस क्रेडल होल्ड, लॅचिंग तंत्र, बेस्ट क्रॉल फीडिंग आणि साईड लेईंग होल्डसह स्तनपानाच्या पद्धती दर्शवणारे लघुचित्रपट दाखविण्यात आले. स्तनपान या विषयावर प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली आणि स्तनपान आणि त्याचे फायदे याबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी रॅली आणि पोस्टर प्रदर्शन करण्यात आलं. यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, सामान्य महिलांनी सहभाग, रक्त तपासणी आणि शुगर तपासणी करून घेण्यात असून यावेळी शिवारपाडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तुलसीदास बेंडकुळे, सरपंच जनाबाई चौधरी, पर्यवेक्षिका वैशाली ससाने, अंगणवाडी सेविका मंजुळा पाडवी, शांता पाडवी, आशा सेविका विमल पाडवी, CRP Vimal Raut आणि चाइल्ड सर्व्हायव्हल इंडिया दिंडोरी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक उमेश राठोड, फार्मासिस्ट राकेश ढाकणे, आरोग्य शिक्षक कृष्णा पवार, नंदिनी चौधरी, अजय तासकर आदी महिला वर्ग उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, दिंडोरी.
काय करायचं ते म्हणजे पहिलं आलेलं दूध आहे ते पिवळं दूध, त्या काय करायच्या माता फेकून द्यायच्या. त्यांची एक समजूत होती ते दूध पाजून या. पण सगळ्यात जास्त कोलोस्ट्रॉम म्हणून एक घटक राहतो, प्रथिन राहतात, जास्त विटॅमिन त्याच्यामध्ये मिळतं आणि बाळाला रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. म्हणजे खरं तर त्या दुधामुळं बाळ आजारीच पडत नाही. तर ते दूध ज्यावेळेस पहिलं दूध आहे ते न फेकून देता तर आईनं ते पहिलं दूध बाळाला पाजलं पाहिजे. तर तुमचे समज होते की ते दूध पाजूच नाही, तर ते बाळाला इतकं प्रतिकार क्षमता हे अमृत आहे बाळासाठी ते दूध म्हणजे. तर ते दूध न फेकून देता बाळांना ते दिलं पाहिजे. हे एक समज होता जुना की ते दूध दिलंच नाही पाहिजे. तर ते दररोज म्हणजे जर बाळ स्तनदा माता नवीनच असेल तर ते काय करायचे, फेकलं जायचं, दूध काढून फेकलं जायचं. आता तसं नाही, ते दूध दिलं तर बाळाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. ते बाळाला अर्ध्या तासाच्या आत, जास्तीत जास्त अर्ध्या तासाच्या आत त्या बाळाला पाजलं पाहिजे. आणि पहिले 1000 दिवस बाळाचे एकदम महत्वाचे. 2 वर्ष बाळाला आईचं दूध मिळालंच पाहिजे. पहिले 6 महिने त्याला फक्त स्तनपान, आईचंच दूध दिलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त पाणी, मध काही न देता.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.